महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आज मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माझी वाटचाल सुरू करत आहे. या प्रवेशाच्यासाठी आपल्या भारतीय जनता पक्षाचे नेते नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, नामदार जयकुमार भाऊ गोरे, त्याचबरोबर छत्रपती उदयनराजे महाराज आणि जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतुल बाबा भोसले आणि वाई विधानसभेचे नेते सन्माननीय मदनदादा भोसले आणि सुरभिताई या सगळ्यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. या सगळ्या घडामोडींच्यामध्ये माननीय धैर्यशील दादा, त्याचबरोबर विक्रमजी पावसकर साहेब अशा अनेकांनी या सगळ्या पक्षप्रवेशामध्ये माझ्याबद्दल एक चांगली सहकार्याची भावना घेतली. त्याचबरोबर या तालुक्यातील नेते अनिरुद्धजी गाढवे, लोणंदचे नेते सन्माननीय श्री आनंदरावजी शेळके पाटील, अनुपजी सूर्यवंशी, त्याचबरोबर या तालुक्यातील मंडलाध्यक्ष बापूरावजी धायगुडे, देवेंद्र देवीदासजी चव्हाण या सर्वांनी या ठिकाणी ह्या प्रवेश लवकरात लवकर करून आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकांना सामोरं जायचं आहे ही भूमिका ठेवून आज त्या दृष्टीतून मला वाटचाल करायची आहे. आणि यापूर्वीच्या ह्याच्याबद्दल बोलायचं झालं तर आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली एक म मोठा काळ गेलेला होता आणि साहेबांची काम करण्याची चिकाटी, धडाडी आणि जनमानसात साहेबांनी राहून काम करण्याची जी शिकवण दिलेली आहे ती निश्चितपणे ही एक मोलाचंच असा ठेवा माझ्यासाठी राहणार आहे. आणि या सगळ्या आजच्या घडामोडी पाहता मागील लोकसभा असेल, विधानसभाचं निवडणुका असतील, यामध्ये आम्ही पक्षनिष्ठ राहून आदरणीय साहेबांच्या सोबत काम केलेलं आहे. पण आजच्या ज्या काही राजकीय घडामोडी घडत आहेत या सगळ्या ह्याच्यातून सर्वच कार्यकर्त्यांनी ही भूमिका घेतली की आज जे खालच्या इलेक्शन्स आहेत त्या इलेक्शन्समध्ये आपल्याला भारतीय जनता पक्षासोबत जाणं गरजेचं आहे आणि या माध्यमातून आपल्याला आपल्या भागाचा जे सामान्य जनतेचे प्रश्न असतील, विकासाचे प्रश्न असतील, या ठिकाणी हे मार्गी लावणं गरजेचं आहे. आणि त्याच्याकरता निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ही एक चांगली ताकद हे सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मिळेल हीच या ठिकाणी विचार करून सर्व कार्यकर्त्यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयानुसार आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय. आणि येणारी ही जी निवडणूक आहे ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निश्चितपणे एक खाली चांगलं वातावरण या निवडणुकीमध्ये आहे. आपण आता पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींना महाराष्ट्राच्या जनतेनं हे महानगरपालिका असेल, ह्या नगरपरिषदा असतील, तर याच्यामध्ये एक उच्चांकी असं बहुमत आणि लोकांचा कौल या ठिकाणी महाराष्ट्रानं दिलेला आहे. आणि निश्चितपणे या खंडाळा तालुक्यातील जनतासुद्धा त्यांचे अनेक प्रलंबित असे प्रश्न आहेत हे सोडवण्याच्यासाठी आदरणीय देवेंद्र भाऊंच्याकडे एक अपेक्षेनं आशेनं पाहत आहेत. आणि निश्चितपणे हे प्रश्न सोडवण्याच्यासाठी आम्हाला आदरणीय छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि ज्यांनी आता सोलापूरचा एक असा स्वीपिंग मेजॉरिटीनं पक्षाला बहुमत आणलं असे आदरणीय नामदार जयकुमार भाऊ गोरे या सर्वांच्याच माध्यमातून या निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना या कामासाठी, या निवडणुकीसाठी आम्हाला ताकद मिळणार आहे. आणि सन्मान्य मदनदादांच्या नेतृत्वाखाली आणि मान्य सुरभिताई या सर्वांच्या सोबत आम्ही निश्चितपणे खंडाळा तालुक्यामध्ये परिवर्तन घडवू ही या ठिकाणी आमची अपेक्षा आहे, मानस आहे. आणि त्या पद्धतीत एक वज्रमूठ बांधून आम्ही काम करू आणि निश्चितपणे या खंडाळा तालुक्यात परिवर्तन तर घडेलच, पण विकासाच्या माध्यमातून सामान्य जनसामान्यांचे प्रश्न हे लवकरात लवकर सुटतील. या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, या प्रश्नांना एक मार्गी लावण्याचं साधन हे निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मिळणार आहे असा विश्वास या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणूनच हा भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही सर्वांनी प्रवेश केलेला आहे की ही एक भूमिका आमची आज आता सर्व कार्यकर्त्यांचं कार्यकर्त्यांपर्यंत आपल्या माध्यमातून पोचावी, खंडाळावासियांच्यापर्यंत पोचावी हीच या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि मकर संक्रांतीच्या निमित्तानं जे एक नवीन सुरुवात आज आम्ही सर्वांनी केलेली आहे त्या संदर्भात या अनेक लोकांनी शुभेच्छा देऊन इथे स्वागतही केलेलं आहे आणि घेतलेल्या निर्णयाबद्दल एक निश्चितपणे तालुक्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे की जे राज्यामध्ये विकासाचं महामेरू हा आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा पाहायला मिळेल हा विश्वास सामान्य जनतेमध्ये आहे आणि तो विश्वास आम्ही सर्व हा खरा ठरू हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.